आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. हनुमान जयंतीचा सोहळा शनिवार म्हटलं की हनुमान आणि आज योगायोगाने हनुमान जयंती ही शनिवार वारा दिवशी आली असल्याने भाविकांची अफाट गर्दी हनुमान मंदिरात दिसून येत आहे. आपल्यावरती आलेले संकट दूर व्हावे, आपली साडेसाती निघून जावी या भावनेने प्रत्येकजण हनुमानाची भक्ती, पूजा अर्चा मनोभावे करीत असतो. सलग सुट्ट्या असल्याने महिला वर्गाची उपस्थिती जास्त दिसून येत होती. वामनराव पै यांचे शिष्यनगर जिल्ह्यातील गणगे महाराज यांचे कीर्तन ऐकण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या निधीतून बांधण्यात आलेल्या हॉलमध्ये गर्दी जमली आहे. यावेळी कुंभोजचे शाहीर म्हणून ज्यांची ख्याती आहे ते बाळासाहेब लाटवडे यांनी आपल्या शाहीर अंदाजे हनुमानास वंदन केले. महाप्रसादाचे आयोजन कमिटीकडून करण्यात आले आहे. महाप्रसादाचा नैवेद्य कमिटी अध्यक्ष योगेश साजनकर यांनी हनुमान मूर्तीस मोठ्या भक्तिभावाने दाखवला. दुपारी 11:30 नंतर महाप्रसादास सुरुवात झाली. यावेळी दिलीप माळकर, धनाजी तोरसकर, रावसाहेब तोरसकर, ॲडव्होकेट अमित साजनकर, महादेव तोरसकर, ॲडव्होकेट अभि गगनबावले, विलास तोरसकर, किरण माळी, संभाजी माळी, खजिनदार शरद जाधव, सर्जेराव मिसाळ तसेच कुंभोजमधील भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.